नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याला महाराष्ट्रासह कोकणात तीव्र विरोध. अनेक पेट्रोल पंपाबाहेर वाहनांच्या मोठ्या रांगा. एपीएमसी मार्केटवर ट्रक चालक संपाचा परिणाम, भाज्यांचे दर एका रात्रीत दुपटीने वाढले. लांजा ग्रामीण रुग्णालयात अनेक असुविधांमुळे रुग्णांची परवड. ग्रामीण रुग्णालयाबाबत आमदार राजन साळवी आक्रमक, रुग्णालयाला टाळे ठोकण्याचा दिला इशारा. आणि कणकवलीत कोयता गँगची मोठी चर्चा, चोरट्यानं घर फोडून केली कोयत्यांची चोरी. पाहुयात सविस्तर वृत्त. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्यानुसार यापुढे अपघातास जबाबदार ट्रक चालकास सहा वर्षांच्या शिक्षेची आणि सात लाख दंडाची तरतूद करण्यात आली आहे. देशभरात या कायद्याला विरोध होत असून टँकर चालकांनी थेट एक ते तीन जानेवारीपर्यंत संपाची हाक दिली आहे. त्यामुळे पेट्रोल तुटवड्याच्या शक्यतेने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर वाहनधारकांच्या रांगा लागल्या. काही ठिकाणी रांगा रस्त्यावर आल्या. केंद्र शासनाने हा नवीन कायदा रद्द करावा अशी मागणी करत B P C L, H P C L आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी तीन दिवसीय संप पुकारलाय, ज्यात तीन जानेवारीपर्यंत टँकर चालक संपावर गेलेत. तीन दिवसीय संप पुकारला असल्याच्या बातम्या कालपासून माध्यमांमध्ये सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. त्यामुळे पंप बंद राहण्याच्या भीतीपोटी वाहनधारक पेट्रोल पंपावरती गर्दी करतात. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल दुपारपासूनच पेट्रोल पंपांवर वाहनधारकांची इंधनाकरिता गर्दी पाहायला मिळते. सोमवारी रात्रीच काही पेट्रोल पंपावरील पेट्रोल साठा संपला होता. मंगळवारी कणकवलीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अन्य पेट्रोल पंपांवर देखील पेट्रोल भरण्यासाठी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. मिळालेल्या माहितीनुसार इंधनाची वाहतूक करणाऱ्या ट्रक आणि टँकर चालकांनी संप पुकारला असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मात्र याचा परिणाम सिंधुदुर्गातील पेट्रोल पंपांवर दिसून आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या ठिकाणी पेट्रोल पंप सुरू आहेत तिथे वाहनधारकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. तर या ट्रक चालकांच्या आंदोलनाचा फटका इंधन कंपन्यांना बसलाय. चेंबूर येथील एच पी सी एल आणि बी पी सी एल सारख्या कंपनीचे दहा हजारच्या आसपास टँकर आज कंपनीत गेलेले नाहीत. यांचे चालक आंदोलनाच्या पावित्र्यात असताना आर सी एफ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक केदारी पवार यांनी आंदोलनात सहभागी चालकांना समजवण्याचा प्रयत्न केला. कायदा समजून घ्यावा, हिंसक आंदोलन करू नये अशा सूचना त्यांनी चालकांना दिल्यात. यामुळे चालकांनी शांततेत स्टेअरिंग बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे.
अमित शाह का स्टेटमेंट था जो पार्लियामेंट का, वो मैं स्टेटमेंट मतलब जो वहाँ पे उनका बयान था वो सुना था एक्चुअली मैं, तो उसके बारे में ये बोल रहा था कि वो कहे कि हिट एंड रन, मतलब सामने से अगर ठोक के अगर ड्राइवर भाग जाता है तो उसको टेन इयर्स का सज़ा होगा और सेवन लाख का जो भी होगा। पर उसके बाद वो, वो ऐसा हुआ। और प्लस ये कहे कि अगर कोई वो पेशेंट को लेके जाता है ड्राइवर तो उसको प्रावधान मतलब सज़ा होगा, मतलब कि उसमें कोई प्रावधान किया जाएगा कि हाँ मतलब क्या सज़ा होगा, इसका कोई मुकर्रर नहीं है कि हाँ मतलब सज़ा कितना होगा, एक साल छः महीना पाँच साल, ऐसा कुछ नहीं है। मतलब एक प्रावधान होगा कि हाँ कितना होगा, मतलब हॉस्पिटल पहुंचाने पे भी सज़ा होगा, पर कितना होगा इसका नहीं, दो साल दो साल भी हो सकता है, एक महीना भी हो सकता है, पर पहुंचाने के बाद भी सज़ा। और प्लस ड्राइवर लोग ज़्यादातर इसलिए डरते हैं क्योंकि स्टीयरिंग से उतरने के बाद ड्राइवरों को मारा जाता है, तो ड्राइवर इसकी वजह से। तो इसमें कुछ तो संशोधन होना चाहिए कानून में। दस साल बहुत लंबा होता है और सात सात लाख रुपया बहुत ज़्यादा होता है, और सात लाख रुपया कोई ड्राइवर बने, हाँ, और कोई दारू पी के ड्रिंकिंग ड्राइव करता है, आप ड्राइव को डायरेक्ट उस ड्राइवर को लाइसेंस ही कैंसिल कर दो, या उस हाँ डायरेक्ट लाइसेंस रद्द कर दो। जो भी ड्राइवर ड्रिंकिंग एंड ड्राइव में और ओवर स्पीड ड्राइव में पकड़ा जाता है उसका आप लाइसेंस कैंसिल कर दो। लेकिन आप नॉर्मल ड्राइवर लोग को जो फैमिली को लेके चलने वाले, कम से कम इस देश में सिक्सटी परसेंट ऐसे ड्राइवर है जो फैमिली को लेके चलने वाले हैं।
ट्रांसपोर्टर का इसमें कुछ ही नहीं है, सिर्फ ड्राइवर का है। ड्राइवर कहाँ से लाके भरेगा भाई? ट्रांसपोर्टर पैसा कमा रहा है, ड्राइवर कहाँ से कमा रहा है? ड्राइवर का क्या दस गाड़ी है क्या? ट्रांसपोर्टर का दस गाड़ी है, तो ट्रांसपोर्टर कर सकता है। अभी ड्राइवर कहाँ से करेगा? पैसे का इंतजाम सात लाख का कहाँ से करेगा? ट्रांसपोर्टर पे एक हज़ार नहीं लागू किए और ड्राइवर पे सारा लागू कर दिए सात लाख. हाँ, ट्रांसपोर्ट ट्रांसपोर्टर तो बोले गाड़ी चलाओ, ट्रांसपोर्ट ड्राइवर पे केस बन रहा है, ट्रांसपोर्टर पे नहीं बन रहा है. ट्रांसपोर्टर तो हर ट्रांसपोर्टर बोलेगा तुम गाड़ी चलाओ, और कुछ होता है ट्रांसपोर्टर जिम्मेदारी ले रहा है कि हमको छुड़ाने का या हमको हमारा फैमिली चलाने का, या सात लाख रुपए में तीन लाख रुपए भरने का जिम्मेदारी ट्रांसपोर्टर ले रहा है। कोई ट्रांसपोर्टर ले रहा है तो आके इधर बोले हाँ मैं ले रहा हूँ, एक लाख का ले रहा हूँ गारंटी. कोई बोले इधर आके मैं एक लाख का गारंटी ले रहा हूँ, मैं उसके पास जॉब करने के लिए तैयार हूँ.
केंद्र सरकारच्या मंजूर कायद्याला विरोध म्हणून कालपासूनच देशभरातील ट्रक चालक तीन दिवसांच्या संपावर गेलेत. याचा थेट परिणाम हा जीवनावश्यक वस्तूंवर पडला आहे. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात फळे आणि भाज्यांची आवक जवळपास सत्तर टक्क्यांनी घटली असून काही तुरळक ठिकाणाहून गाड्या आल्या तर राज्याबाहेरील एकही गाडी बाजारात आलेली नाही. तर राज्यातील अनेक ठिकाणाहून भाज्या आणि इतर वस्तूंच्या येणाऱ्या गाड्या देखील आल्याच नाहीयेत. त्यामुळे आजची गाड्यांची आवक ही तब्बल सत्तर टक्क्यांनी घटली आहे आणि याचा थेट परिणाम वस्तूंच्या किमतीवर होण्याची भीती व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. सरकारच्या माध्यमातून संपावर तोडगा काढून उद्यापर्यंत चालकांचा संप मिटला नाही तर आवक आणखीन खाली येऊन भाजीपाल्याचे दर दुपटीने वाढतील. त्यामुळे सरकारने यावर लवकरात लवकर सकारात्मक तोडगा काढावा अशी मागणी होती आहे.
सध्या गाड्यांची आवक कमी आहे. कालच्या त्या ड्रायव्हरच्या प- तो काय क्लेम झाला आहे, त्या क्लेममुळं ड्रायव्हरची आवक कमी आहे, म्हणजे मालाची आवक कमी आहे. त्याचा फार म्हणजे फार फरक पडलेला आहे.
किती फरक पडला? कुठून माल येत नाही?
अ, पुणे नाशिकवरून मालाची आवक एकदम कमी आहे. शंभर टक्क्यापैकी तीस टक्के आवक आहे.
सध्या मार्केटमध्ये मग गिरायक आहे तो आहे का सध्या?
गिरायक एकदम कमी आहे मार्केटला.
किमतीमध्ये काय वाढ?
किमतीमध्ये वाढ नाही, स्थिर किंमत आहे. बाजारभाव वाढतील, डबल होतील बाजारभाव. जो काय गाड्या येतील, कशा बाहेरून माल येईल त्याच्यामध्ये भरपूर फरक, म्हणजे बाजारभाव डबल होतील, याच्यापेक्षा काय होणार आहे.
किमतीमध्ये तर काही फ- फरक नाही आहे, पण गिऱ्हाईक कमी आहे आणि आउट ऑफ महाराष्ट्राच्या गाड्या आलेल्या नाहीत.
माल कुठून कुठून येत नाही सध्या आपल्या महाराष्ट्रात?
मात्र आता आज तर नाशिकचा माल आलेला नाही आहे.
जर हे कंटिन्यू जर चालू चालू झालं दोन तीन दिवस, अजून येणारे दिवस असतील, काय परिणाम होईल मार्केटवरती याचा?
माल कमी आला तर अं, माल मा- महाग होतील. अं, अं, जी आज अं, दहा रुपये पंधरा रुपये गड्डी आहे ती वीस पंचवीस होऊ शकते.
सरकारला काय आव्हान होतं ड्रायव्हर लोकांचा स्ट्राईक त्याच्याबद्दल?
असं सरकार तर आपण नाही आव्हान करू शकत ना. ड्रायव्हरचा स्ट्राईक म्हणल्यावर ड्रायव्हरच बोलतील ना काय असतील ते. असं शेवटी गाडी नाही आलं तर ट्रान्सपोर्ट नाही, ट्रान्सपोर्ट नाही आलं तर मालच कमी येणार ना.
सध्या आजची आवक किती आहे, किती प्रमाणात कमी आहे?
साधारणतः जेमतेम दहा हजार दहा एक हजार मेथी कमी आहे, दहा आठ पाच हजार आठ दहा हजार कोथमीर कोथिंबीरची आवक कमी आहे.
आणि किती टक्के कमी झाले?
मार्केटमध्ये सध्या परराज्यातला माल दिसत नाहीये आणि जो काही माल आहे तो स्थानिक आपला नाशिक, नगर, पुणे व सातारा जास्तीत जास्त एवढाच माल दिसतोय.
आवक किती कमी झाली गाड्यांची?
आवक गाड्यांची साधारणपणे तीस टक्के आवक आहे शंभर टक्क्यापैकी.
किमतीमध्ये काय भाववाढमध्ये काय परिणाम?
किमतीमध्ये दरवाढ होणार, आवक कमी होणार, बाजार वाढणार थोडे.
गिरायकांमध्ये काय?
गिरायकांना सध्या तर काही फरक दिसत नाही, परंतु निश्चितच आज रात्रीपासून फरक दिसेल.
येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये असाच परिस्थिती राहिली तर काय फरक फरक पडू शकतो का?
मालच नसतील, गाड्या जर येणार नाही तर माल येणार नाही. मार्केट मार्केटवर परिणाम म्हणजे मार्केटच बंद असेल महाराज.
मार्केटवरती काय परिणाम होईल?
ट्रक चालकांच्या संपाचा परिणाम हा रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये देखील जाणवू लागलाय. केंद्राच्या नव्या नियमांमुळे संतप्त ट्रक चालक संपावर गेल्यानं चिपळूण शहरात आज सकाळपासूनच पेट्रोलची टंचाई जाणवू लागली आहे. तर ज्या पेट्रोल पंपात पेट्रोल शिल्लक आहे त्या ठिकाणी पेट्रोलसाठी वाहनांची मोठी गर्दी झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. ट्रक चालकांचा संप कायम राहिल्यास पेट्रोलची टंचाई आणखीन भीषण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ट्रक चालकांचा राज्यभर संप सुरू असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सर्व पेट्रोल पंपांवरील पेट्रोल संपलंय. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील सर्व पेट्रोल पंपांवर वाहनांच्या लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक नागरिक संतप्त देखील झालेत. रोज कामासाठी ये जा करणाऱ्या कामगार वर्गाला याचा मोठा फटका बसलाय. त्याचप्रमाणे कोकणात आलेल्या पर्यटकांवर देखील यांचे चांगलेच पडसाद उमटल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यात सगळीकडेच अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
केंद्र सरकारनं लागू केलेल्या काळ्या कायद्याविरोधात देशभरात सर्वत्र चालकांचं आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये खेड तालुक्यातील चालक देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले. त्यांनी चक्काजाम आंदोलनात स्टेअरिंग छोडो करत आपापल्या गाड्यांना ब्रेक लावत या आंदोलनात सहभाग नोंदवलाय. तीन तारखेला या आंदोलनाबाबत अंतिम निर्णय होणार असून हा निर्णय शासनाने मागे न घेतल्यास चार तारखेनंतर मात्र हे आंदोलन तीव्र होणार असल्याचं वाहन चालकांनी सांगितलंय. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या हिट अँड रन कायद्याला विरोध करण्यासाठी खेड तालुक्यातील चालकांनी एकत्रित येत दोन जानेवारी रोजी सकाळी तहसीलदार कार्यालय खेड येथून भरणे नाका इथपर्यंत निषेध रॅली काढत निषेध नोंदवलाय.
चांगला आहे, जसा लायसन आहे प्रत्येकाकडं, सरकारी स्टॅम्पचाच आहे ना, मग त्याच्या बदल्यात जसे सरकारी लोकांना जे काही फायदे आहेत, पी एफ I किंवा पेन्शन आहे, तसं काहीतरी करा ना. अहो हे कुठलं आणता? एखादा ड्रायव्हर, तो ड्रायव्हर एखाद्याला मारण्यासाठी गाडी चालवेल का? जो कोणी निर्णय घेतोय त्याला माझं हे सांगणं आहे पूर्ण संघटनेचं, जेवढे टेम्पो चालक मालक किंवा इतर वाहन चालक ड्रायव्हर असतील त्या सर्वांचं मिळून हे सांगणं आहे. थोडा विचार करा, मनाला विचार करा की गाडी चालवताना एखाद्याला मारण्याचा प्रयत्न कोणी करेल का नाही? त्याच्या बदल्यात तुम्ही म्हणताय की दहा वर्ष शिक्षा आणि सात लाख रुपये दंड. अहो तुम्ही गाड्या चालवून बघा आणि कमवून बघा आणि मग हे विचार करा. हे पहिला जो निर्णय करताय हा बंद करा आणि हे कुठंतरी हे चांगलं करा आणि हे ताबडतोब बंद करा, हे आमचं सर्वांचं म्हणणं आहे.
केंद्र सरकारने ज्या काय अटी घातल्या आहेत की उद्या ॲक्सिडेंट झाला, नवीन नियम ज्या अटी घातले आहेत की बाबा ड्रायव्हर पळाला किंवा काय, की त्याचा दहा वर्ष सजा आणि सात लाख रुपये जुर्माना. आता ड्रायव्हरजवळ एवढे पैसे असतात का? आज सायकल सोडली तर सर्रास सगळ्यांजवळ लायसन लायसन आहे. उद्या ॲक्सिडेंट झाला, उद्या जमावाने मारला तर त्या ड्रायव्हरला तुम्ही काय देणार? जशी तुम्ही ड्रायव्हर ज्याच्याकडे लायसन आहे त्याच्या अटी जशा सरकारने घातल्या आहेत तशा त्या ड्रायव्हरचं उद्या काय झालं किंवा तो समजा अपंग झाला किंवा काय झालं तर त्याला तुम्ही काय करणार आहात? आता हे चालवणारे ड्रायव्हर जे आहेत ते मंत्र्यांच्या, खासदारांच्या सगळ्या गाड्यांवर ड्रायव्हर्स आहेत ना. मी तर बोलतो ह्या ड्रायव्हरांनी पहिलं उतरलं पाहिजे यांच्या गाड्यांवर ना, यांना स्वतः गाडी चालवू द्या, त्यावेळेला यांना कळेल की ड्रायव्हर काय.
ज्याने निर्णय काढला त्याचा पण ड्रायव्हर असेल.
त्या गाडीवर मंत्री तर स्वतः गाड्या चालवत नाहीत ना. आता अमित शहानी जो निर्णय घेतला ते स्वतः गाडी चालवत आहेत, त्यांच्या ड्रायव्हरने पहिलं उतरलं पाहिजे. तो उतरला ना तर त्यांना समजेल ड्रायव्हरची काय लायकी आणि ड्रायव्हर काय आहे हे त्यांना त्यावेळेला कळेल. पण काय माहिती आहे का, आपण ड्रायव्हर लोक संघटनेत एकत्र होत नाही म्हणून याचा हे फायदा घेतात. काही नियम लाटले तरी आपण सहन करतो. होईपर्यंत ड्रायव्हर सगळ्या ड्रायव्हर बांधवांनी एकत्रित राहणे हे गरजेचं आहे आणि त्यांनी चालू राहावं.
स्टेअरिंग छोडो आंदोलन चालूच राहणार.
आणि सगळ्यांना विनंती आहे, ज्यांच्याजवळ लायसन आहे त्यांनी सगळ्या संघटना एकत्र येऊन आपल्याला सगळ्यांनी पाठिंबा देऊन आपल्याला हा यांचा निर्णय कॅन्सल करायचा आहे. तोपर्यंत सगळ्या संघटना एकत्रच राहाव्या.
या सब बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.
काल रात्रीपासूनच ट्रक आणि टँकर चालकांच्या संपामुळे पेट्रोल पंपांवरती गर्दी पाहायला मिळते. इंधन तुटवडा जाणवल्यानं पेट्रोल पंपावर पेट्रोल मिळणार की नाही या भीतीनं रांगा लागल्यात. पेट्रोल महागणार म्हणून अफवा पसरल्यानं ग्राहक पेट्रोलच्या टाक्या फुल करून घेत आहेत, तर दुसऱ्या वाहनांना लागणारे पेट्रोलही देखील घेऊन ठेवत आहेत. पेट्रोल पंपावरील पेट्रोल संपल्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मुंबई गोवा हायवे लगत असणारे महाड येथील पेट्रोल पंप काही ठिकाणी पेट्रोल डिझेल मिळत असल्यानं ग्राहकांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय.
काय संपलं आहे पेट्रोल.
संपलंय.
जोपर्यंत स्टॉक होता तोपर्यंत काढला.
म्हणजे संपण्याचं कारण म्हणजे काय?
कालपासून गर्दी फुल होती, त्यामुळे त्यामुळे जायच झाला. जेवढं होतं स्टॉक तेवढा आम्ही इंधन भरून गेलो. लोकांना मेसेज गेला ना की संप आहे म्हणून, त्याच्यामुळे लोक कालपासून गर्दी फुल होती.
हं.
त्यामुळे होतं तेवढा स्टॉक आम्ही पेट्रोल देऊन टाकलं. आजचा विषय नाही, तो स्ट्राईक आहे ना ड्रायव्हर लोकांचा, त्याच्यामुळे
हां, पेट्रोल मिळणार.
पेट्रोल मिळणार, पण जेव्हा गाडी येईल त्यावेळी. आता तर संपलं.
बंद आहे, गाड्या जात नाहीत, येत नाहीत.
हां, त्यामुळे आता आपलं तुमचं पेट्रोल पंप बंद आहे.
हां, गाडी गेलेली अडकून ठेवले तिथे.
हो का? कधी वगैरे काय येईल?
काय सांगता येत नाही ना, ट्रान्सपोर्टमध्ये ड्रायव्हर लोकांनी संप घेतला.
हो.
काहीच सांगत नाही, नाही आहेत का आहे ते पण नाही सांगत आहे.
हां, त्यांना विचारलं तुम्ही?
त्यांना विचारलं काय प्रॉब्लेम आहे, ते कायच बोलत नाही. प्रॉब्लेम काय आहे? कुठल्याच पेट्रोल पंपावर पेट्रोल नाही आहे महाडमध्ये.
तर लांजा ग्रामीण रुग्णालयात गेल्या काही महिन्यांपासून डॉक्टर उपलब्ध होत नसल्यानं रुग्णांची परवड होत असल्याची गंभीर दखल घेत आज मंगळवारी uddhav thackeray गटाचे आमदार राजन साळवी यांनी लांजा ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली आणि पुढील दोन दिवसात या रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी उपलब्ध न झाल्यास रुग्णालयाला टाळे ठोकण्याचा इशारा आमदार राजन साळवी यांनी दिला. मुंबई गोवा महामार्गावर वसलेल्या लांजा ग्रामीण रुग्णालयात गेल्या काही दिवसांपासून वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नाहीत, त्यामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांची परवड होतीये. त्याचप्रमाणे महामार्गावर होणारे अपघात आणि अन्य रुग्णांची ससेहोलपट होत आहे. या पार्श्वभूमीवर या घटनेची गंभीर दखल घेत आमदार राजन साळवी यांनी ग्रामीण रुग्णालयाला टाळा ठोकण्याचा इशारा दिला आहे.
जो मुख्य डॉक्टर जो पाहिजे एम बी बी एस, तो गेले कित्येक महिने इथे उपलब्ध नाही आहे. त्यांना आम्ही इशारा दिलेला आहे आमच्या सर्वांच्या शिवसेनेच्या स्टाईलने की परवा सकाळी नऊ वाजेपर्यंत इथे M B B S doctor हजर झाला नाही तर ह्या दवाखान्यात आम्ही कुलूप ठोकू आणि रुग्णालय बंद करू अशाचा इशारा दिलेला आहे. आम्हाला विश्वास आहे की गुरुवारपर्यंत या ठिकाणी M B B S doctor हजर होऊन लोकांना सेवा मिळेल अशा त्याची माझी अपेक्षा आहे. आज सकाळीसुद्धा रत्नागिरीच्या डीन जे हॉस्पिटलचे प्रमुख आहेत त्यांची सदिच्छा भेट आम्ही तिथे घेतली. त्यांच्यावर सुद्धा तिथल्या रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामधल्या ज्या अडचणी आहेत, तिथल्या ज्या समस्या आहेत, रिक्त पदं आहेत, त्या ठिकाणी ज्या अडचणीसंबंधी चर्चा आहे की तिथं भूलतज्ञ नाही आहे, त्या ठिकाणी डॉक्टर कमी आहेत, टेक्निशियन नाही आहेत. या संबंधी सकाळी आज आम्ही स्वतः रत्नागिरीच्या हॉस्पिटलचे डीन आणि फुले मॅडमना रत्नागिरीचं सर शिष्टमंडळ घेऊन सदिच्छा भेट त्यांनी दिली. त्यांच्यावर सुद्धा ह्याच भावना व्यक्त केल्या. ग्रामीण जनतेच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केला तर शिवसेना uddhav thackeray हा संपूर्ण गट शांत बसणार नाही, अशा तऱ्हेची आमची भूमिका आहे.
पद्मश्री परशुराम गंगावणे गेली पन्नास वर्षे आदिवासी ठाकर समाजाच्या पारंपरिक लोककला जतन आणि प्रसाराचं काम करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत असताना खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्या पाठपुराव्यातून पिंगळी येथे आदिवासी लोककलेच्या कलादालनासाठी जिल्हा नियोजन निधी दोन हजार एकवीस बावीस अंतर्गत पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून कामाचे भूमिपूजन करण्यात आले होते. मात्र त्यावेळी अधिवेशन असल्यानं भूमिपूजन सोहळ्याला आमदार वैभव नाईक यांना उपस्थित राहता आले नाही. या कलादालनाचे काम आता सुरू असून आमदार वैभव नाईक यांनी बुधवारी या ठिकाणी भेट देऊन कामाची पाहणी केली आहे. तसेच चांगल्या दर्जाचे काम करून घेण्याच्या सूचना देखील केल्या. या कलादालनासाठी लागणारा उर्वरित निधी देण्याचे आमदार वैभव नाईक यांनी यावेळी आश्वासित केले. पद्मश्री परशुराम गंगावणे यांनी अत्यंत कठीण परिस्थितीमध्येही आदिवासी लोककला जतन करून ठेवली आहे. ठाकर आदिवासी कला अंगण म्युझियम आणि कला दालन हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिले आदिवासी लोककला संग्रहालय आहे. या संग्रहालयात ठाकर आदिवासी समाजाच्या पारंपरिक लोककला, कळसूत्री बाहुल्या, चित्रकथी, चामड्याच्या बाहुल्या, पांगुळबेल, डोनावाद्य, गोंधळ, पोतरा अशा लोककलेची मांडणी केली गेली आहे. कणकवली शहरात थर्टी फर्स्टच्या मध्यरात्री संधी साधत चार ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केलाय. यामध्ये काही रोख रकमेचा मुद्देमाल चोरीस गेला असला तरी त्याबाबत कणकवली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल नव्हती. दरम्यान चोरट्यांनी दोन ठिकाणी कोयते चोरले असल्याचं देखील समजतंय. तसेच एका शासकीय रास्त दराच्या धान्य दुकानातील एक हजार तीनशे रुपयांची रोख रक्कम देखील लांबवली अशी माहिती समोर आली आहे. अज्ञात चोरटा कोयता घेऊन फिरत असल्याचा एक व्हिडिओ कणकवली शहरात जोरदार व्हायरल होतोय. या चोरीच्या घटनेमुळे खळबळ उडाली असून तक्रार दिली नसली तरी आपण पोलिसांना सहकार्य करू, मात्र पोलिसांनी या अज्ञात चोरट्याचा शोध घ्यावा अशी मागणी केली जाते. चार महिन्यात सव्वा लाख पर्यटकांनी किल्ले सिंधुदुर्गाला भेट दिली असून एकट्या डिसेंबर महिन्यात विक्रमी बासष्ट हजार पर्यटकांनी किल्ल्यावर भेट दिली आहे. सप्टेंबर ते डिसेंबर या चार महिन्यात एक लाख बावीस हजार पर्यटकांनी मालवणमध्ये येऊन किल्ले सिंधुदुर्ग पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव मंदिर असलेला जलदुर्ग म्हणून किल्ले सिंधुदुर्ग ओळखला जातो. तसेच चारही बाजूंनी पाणी असताना वर्षानुवर्ष डौलाने उभा असलेला किल्ले सिंधुदुर्ग पाहणे हे पर्यटकांसाठी वेगळेच आकर्षण असते. ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत मालवणमध्ये मोठ्या प्रमाणात शैक्षणिक सहली आल्या. यात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ येथील सहलींची संख्या लक्षणीय होती.
खोपोली शहरातून वाहणारी पातळगंगा नदी, जिच्यामुळे नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय झाली, संपूर्ण तालुक्यात इंडस्ट्रीजचे जाळे पसरले, त्यांचा विकास झालाय. या नदीमुळे नागरी जीवन सुखकर होत आहे, विकास होत आहे. मातृतुल्य असणाऱ्या या मातेची योग्य ती काळजी जनतेने घ्यायला हवी. म्हणूनच पातळगंगा नदीचे ऋण मानून भविष्यात मिळालेल्या निसर्गाच्या वरदानाने चांगल्या प्रकारे जतन करता येईल असे या संदर्भात जागरूकता करण्याचा प्रयत्न सहजसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सोमवार दिनांक एक जानेवारी रोजी सायंकाळी खोपोली येथील गगनगिरी आश्रम समोरील नदीभोवतालचे पटांगण संपन्न झाला. खोपोली येथील उगम पावणाऱ्या या नदीपात्राबद्दल प्रशासनाने जागृत राहून वाया जाणाऱ्या पाण्याचे जतन केले पाहिजे. या नदीवर शहराच्या सौंदर्यात भर घालणारे सुशोभीकरण राबवायला पाहिजे. यासाठी जनसामान्यांना जागृती करण्यासाठी आपली नदी आपली जबाबदारी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. खोपोली आणि तालुक्यातून प्रचंड प्रतिसाद लाभलेल्या या उपक्रमात मुंबई, पुणे आणि इतरत्र आलेल्या पर्यटकांनी निखळ आनंद घेतला. आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं घर, संसार आणि आपला संपूर्ण परिवार सांभाळणाऱ्या आणि आपल्या पाठीमागे संपूर्ण संसाराचा डोलारा वाहणाऱ्या आपल्या कर्तृत्ववान पत्नीचा सन्मान तिच्याच पतीच्या अर्थात नवऱ्याच्या हातून व्हावा, तसेच ज्यांनी पतीच्या निधनानंतर त्यांच्या पश्चात घर संसार सांभाळून आपल्या मुलांचे भवितव्य अहोरात्र मेहनत घेऊन घडवले अशा महिलांचा त्यांच्या पाल्यांच्या हस्ते सन्मान, समाजात समाजासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे नाका येथील साई रिसॉर्टच्या बँक्वेट हॉलमध्ये संपन्न झाला. हा कार्यक्रम खेडमधील सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद काझी यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला. Rehana Mohammed Kazi, doctor Sadhana Sanjeev Dhariya, doctor Vaidehi Shelke, I C S कॉलेजच्या प्रिन्सिपल अनिता आवटी, रोटरीच्या प्रिन्सिपल भूमिता जयेश पटेल, अंकिता अनिल शिगवण, संजीवनी संजय शेलार, सफाई कामगार ज्योती संतोष चव्हाण, सीमा संतोष जाधव, रिक्षा चालक सीमा भुवड, भोस्तेगावच्या सरपंच रेवती राजेश पाटील, खडपोलीच्या सरपंच मुस्कान शरद अडरेकर, ऋतुजा गांधी, सुवर्णा संतोष गुहागरकर, परिचारिका दीपिका हळदणकर, सौ मोहिते, अपेक्षा सदरे यांचा सन्मान यावेळी करण्यात आला.
मी आज ताबिशचं अभिनंदन करतो, त्याचं लग्न झालं दुपारीच आणि एवढ्या बिझी कार्यक्रमातनं काझी साहेबांनी हे घेतलं, मला तर आश्चर्यच वाटलं. म्हटलं लग्नाच्या कार्यक्रमात संध्याकाळी नारी सन्मान पुरस्कार घ्यायचा, ही संकल्पना आम्ही पण एम बी ए कॉलेजला चालू केली होती, पण आपली पुरुषप्रधान समाज बघून मला असं काही तेवढा उत्साह प्रोत्साहन मिळालं नव्हतं त्यावेळेला. पण आज हे बघून मला खूप बरं वाटलं. पण ते जी जाणीव आहे ती जाणीव अजून आपल्या समाजामध्ये तेवढी पर्कोलेट झालेली नाही की आईचं खूप मोठा वाटा असतो मुलांना घडवण्यामध्ये. आणि त्याचं जर ॲक्नॉलेजमेंट जर आज जो इंडियन ऑइल कार्यक्रम चालू केला की पतीतर्फे किंवा कुटुंबातल्या एका व्यक्तीतर्फे त्यांचं सत्कार करावा, तो खूपच उल्लेखनीय आहे. इकडे माझे मित्र उत्तम जैन पण आहेत, तर मी त्यांना सांगेन की अशा कार्यक्रमांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, किंबहुना आपण असे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतले पाहिजेत, जेणेकरून समाजामध्ये काहीतरी जाणीव होईल की आईचं महत्त्व किती आहे कुटुंबामध्ये.
मी आज खूप प्राऊडली असं वाटतं की माझ्या आईबद्दल मला खूप काही बोलूसं वाटतं, पण टाईम लिमिट आहे आपल्याला. बट <laughs> मी आता ट्रॅव्हल करून आले. जेव्हा मला कॉल करून सांगितलं की माझा सत्कार होतोय, तर तिने डायरेक्टली मला काय सांगितलं नाही, पण मला बोलली की माझा सत्कार होतोय. मी मम्मीला म्हटलं की किती लेट होऊ दे, किती काही होऊ दे, पण मी येईन. जसं झाले मी फ्रेश झाले आणि तशीच आले ट्रॅव्हल करून माझ्या आईसाठी मी. तर मला आज खूप प्राऊडली वाटतं की मी माझी तिच्या आई तिची मुलगी आहे मी, आणि तिने जे स्ट्रगल केलं आमच्यासाठी, माझ्या भाऊसाठी, माझ्यासाठी, माझे वडील गेले त्याच्यानंतरसुद्धा आज मी काय जे काय आहे ते तिच्यामुळे आहे. मला दोन मुलं आहेत <laughs> आणि सुखा सुखाने संसार करते तेही तिच्यामुळेच करते. कारण का मला तिने एका शब्दावर फक्त मला बोलली होती की तू लग्नाला तयार आहेस का म्हणून. तर मी म्हटलं तुझ्यासाठी मी काही करेन. मी उभी राहिले लग्नाला आणि तिच्यासाठी तिने जे काही निवडलेलं माझ्यासाठी आणि जे आहे ते माझे मिस्टरसुद्धा आहेत, आले त्यांच्या माझ्या आईला सपोर्ट करण्यासाठी. आणि जे काय आहे ते सुखाने सो जे काय आहे हॅपीली मी जे आहे.
खेड तालुक्यातील ग्रामीण भागातील गोरगरीब आणि आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या कुटुंबातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना साक्षर करण्यासाठी तसेच ज्यांची परिस्थिती नाही म्हणून कोणीही मुलगा अथवा मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी खेड तालुक्यातील साथी महिला सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून अभिनव उपक्रम हाती घेण्यात आलाय. या संस्थेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलामुलींना शिक्षणासाठी दत्तक घेण्यात येत आहे. साथी महिला सामाजिक विकास संस्था खेड या संस्थेमार्फत खेड तालुक्यातील शेरवल शाळेतील सनी भावे या मुलाला नुकतेच शिक्षणासाठी दत्तक घेण्यात आले. त्याचा पुढील शैक्षणिक खर्च साथी महिला संस्थेमार्फत केला जाणार आहे. खेडमधील साथी महिला या संस्थेमार्फत तालुक्यातील भडगाव, उधळे तसेच शेरवली या विविध जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील पाच विद्यार्थ्यांना आतापर्यंत शिक्षणासाठी दत्तक घेण्यात आले. यावेळी या शाळेचे मुख्याध्यापक बारगुडे सर तसेच पवार सर, शिंदे मॅडम उपस्थित होते. या मुलाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्याच दिवशी साथी संस्थेने या मुलाला दत्तक घेऊन शाळेतील सर्व मुलांसमवेत त्याचा वाढदिवस साजरा केला. यावेळी साथी संस्थेच्या उपाध्यक्ष अंकिता शिगवण, सचिव सुष्मिता शिर्के, कार्यकारिणी पूनम सालेकर आणि रुचिता कदम आदी उपस्थित होत्या. गेल्या बारा वर्षांची परंपरा असलेली माणगाव सिद्धी साई दिंडी कोकण ही दोन जानेवारी रोजी माणगाव शहरातील नानोरे ते शिर्डीकडे जाणाऱ्या पदयात्रेचा प्रारंभ सकाळी दहा वाजता झाला. या पदयात्रेतील श्री साई पालखी आणि पदयात्रा सकाळी नानोरी येथील साई मंदिर येथून निघाली. त्यानंतर नानोरेचे ग्रामदैवत जनी बापूजी मंदिरात प्रदक्षिणा देत आणि नानोरे गावाला प्रदक्षिणा देत ही पालखी पदयात्रा मुंबई गोवा महामार्गावरून श्री दत्त मंदिर माणगाव, श्री साई मंदिर विकास कॉलनी ते दशरथ गावडे यांचे निवासस्थान आणि त्यानंतर निजामपूर येथे रात्री वस्ती अशी पदयात्रा श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना होणार आहे. सुमारे तीनशे किलोमीटर पायी प्रवास असणाऱ्या पदयात्रेत सुमारे तीनशे साई भक्त सामील झाले आहेत, तर त्यापैकी दोनशे पन्नास साई भक्त पायी प्रवास करणार आहेत. या परंपरागत दिंडीचे नियोजन संस्थापक अशोक वाढवळ यांच्या प्रेरणेने साई चरणरज समाधान उतेकर, कार्यकारिणी अध्यक्ष सुभाष उतेकर, रमेश बक्कम यांच्यासह माणगाव तालुक्यातील बहुसंख्य साई भक्तांनी केले. या सब बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.